नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शरीराची पाच शांत चेतावणी. दुर्लक्ष केलं तर उशीर होईल. चला तर मग पाहूयात. आपल्याला नेहमी वाटतं मी ठीक आहे, काम चालू आहे, जेवण होतंय, झोप कधीतरी लागते, म्हणजे सगळं नॉर्मल. पण खरं असं आहे की शरीर कधीच अचानक आजारी पडत नाही. ते आधी हळूच संकेत देतं. शांत, सूक्ष्म, वारंवार. प्रश्न इतकाच, आपण ते संकेत ओळखतो का? आज आपण पाहणार आहोत शरीराच्या पाच शांत चेतावणी. या लक्षणाकडे दुर्लक्ष केलं तर पुढे मोठी समस्या होऊ शकते. एक, सततचा थकवा. झोपलं तरी दमल्यासारखं. तुम्ही सात आठ तास झोपता, पण सकाळी उठल्यावरही शरीर जड वाटतं. दिवसभर ऊर्जा कमी, कॉफीशिवाय कामच होत नाही. हा फक्त काम जास्त आहे असा विषय नाही. सततचा थकवा म्हणजे शरीरात पोषणाची कमतरता, पाण्याची कमी, झोपेची गुणवत्ता खराब किंवा मानसिक ताण. अनेकदा आपण थकव्याला दुर्लक्ष करतो, पण शरीर सांगत असतं, मला विश्रांती नाही, मला संतुलन हवं आहे. थकवा हा आजार नाही, तो इशारा आहे. दोन, झोपेचा बिघाड. डोळे मिटतात पण मन बंद होत नाही. तुम्हाला झोप येत नाही, रात्री दोन तीन वाजता जाग येते किंवा स्वप्न जास्त पडतात. झोप ही शरीराची दुरुस्ती प्रक्रिया आहे. झोप नसेल तर हार्मोनल असंतुलन, वजन वाढ, चिडचिड, रोगप्रतिकारक शक्ती कमी. झोपेचा बिघाड म्हणजे शरीर म्हणतंय, तुझं मन शांत नाही. स्क्रीन टाईम, ओव्हरथिंकिंग, ताण हे सगळं झोप चोरतं. जर झोप नीट नसेल तर पुढे मोठ्या समस्या तयार होत असतात. तीन, वारंवार डोकेदुखी किंवा अंगदुखी. डोकेदुखी म्हणजे फक्त गोळी घेण्याचा विषय नाही. ती असू शकते डिहायड्रेशन, डोळ्यावर ताण, रक्तदाब, ताणतणाव. अंगदुखीही तशीच. आपण म्हणतो वय झालंय, पण कधी विचार केलात का, शरीर इतक्या लवकर का थकायला लागलं? दुखणं म्हणजे शरीराचा अलाराम आहे. अलाराम वाजतोय आणि आपण स्नोज मारतोय. चार, पचन बिघडणं. भूक नाही, जड वाटतं. पचन हे आरोग्याचं मूळ आहे. जर वारंवार गॅस, ॲसिडिटी, भूक न लागणं, जुलाब, बद्धकोष्ठता, तर शरीर सांगतंय की जीवनशैली बिघडली आहे. घाईत खाणं, जास्त प्रोसेस्ड फूड, ताणाखाली जेवण हे सगळं आतून नुकसान करतं. पोट ठीक नसेल तर त्वचा बिघडते, मन चिडचिड होतं, ऊर्जा कमी होते. पचनाकडे दुर्लक्ष म्हणजे आरोग्याकडे दुर्लक्ष. पाच, मनाची चिडचिड आणि अचानक मूड बदल. ही सर्वात शांत चेतावणी आहे. आपण म्हणतो माझा स्वभावच असा आहे, पण अचानक राग, लहान गोष्टीवर ताण, लोकांपासून दूर राहण्याची इच्छा हे मानसिक थकव्याचे संकेत आहेत. मन आणि शरीर वेगळे नाहीत. मनावर ताण आला की शरीर त्याची किंमत मोजतं. दीर्घकाळ मानसिक ताण हृदयावर परिणाम, पचनावर परिणाम, झोपेवर परिणाम. म्हणून मनाचं आरोग्य म्हणजे शरीराचं आरोग्य. लोक दुर्लक्ष का करतात? कारण लक्षण छोटी असतात. नंतर पाहू, आता वेळ नाही, सगळ्यांनाच असतं. पण लहान लक्षणे दुर्लक्षित झाले तर ते मोठ्या समस्येत बदलतात. शरीर आधी हळू बोलतं, नंतर मोठ्याने ओरडतं. मग काय करायचं?
पुरेसं पाणी, सात आठ तास दर्जेदार झोप, नियमित हालचाल, संतुलित आहार, स्क्रीन टाईम कमी, मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, श्वसन. हे क्लिष्ट नाही, पण सातत्य आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आज तुम्हाला कोणता संकेत जाणवतोय? सतत थकवा, झोपेचा त्रास, पचन बिघडणं, चिडचिड. जर यापैकी एक जरी असेल तर शरीर आधीच तुमच्याशी बोलतंय. प्रश्न इतकाच, तुम्ही ऐकणार का? शेवटचं सत्य, आरोग्य अचानक बिघडत नाही, ते हळूहळू फिसलतं. आणि जो माणूस संकेत वेळेवर ओळखतो तो मोठ्या आजारापासून वाचू शकतो. लक्षात ठेवा, शरीर शत्रू नाही, ते तुमचा सर्वात प्रामाणिक मित्र आहे. त्याचा आवाज ऐका, कारण एकदा मोठी समस्या आली तर मग खरंच उशीर होऊ शकतो. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तो त्या व्यक्तीसोबत शेअर करा ज्याला कदाचित त्याची गरज आहे. आरोग्याची सुरुवात जागरूकतेपासून होते.